श्री स्वामी समर्थ. सव्वीस ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी आहे. त्या दिवशी स्त्रियांनी या एका वस्तूला चुकूनही स्पर्श करू नये. असे केल्याने संपूर्ण घराला दोष लागेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा आनंदोत्सव साजरा केला जाणार आहे. असे मानले जाते की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लहान मुलाप्रमाणे बाळकृष्णाचा हा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. यामुळे सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. भगवान श्रीकृष्णाची जन्मतिथी जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी अनेक लोक उपवास करतात आणि भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीत लीन होतात. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला पाळणा सजवून त्यात तयार करून ठेवावे आणि मनोभावे पूजन करावे. यामुळे सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. कृष्ण जन्माष्टमीची तारीख, पूजा पद्धत, शुभ वेळ आणि बरीच माहिती जाणून घेऊया. अष्टमी तिथी प्रारंभ सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन वाजून एकोणचाळीस मिनिटे. अष्टमी तिथी समाप्ती सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दोन वाजून एकोणीस मिनिटे. पूजा वेळ असणार आहे सव्वीस ऑगस्ट पहाटे बारा वाजून सहा मिनिटे ते बारा वाजून एकावन्न मिनिट असेल. कृष्ण जन्माष्टमीला सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. देवघर स्वच्छ करा. बाळकृष्णाचा पाळणा सजवा. भगवान श्रीकृष्णाला पंचामृत, गंगाजल आणि कच्च्या दुधाने अभिषेक करा. बाळकृष्णाला स्वच्छ वस्त्राने पुसून कपडे, बांगड्या, कानातले, मुकुट आणि फुलांच्या माळा घाला. श्रीकृष्णाला फुलांनी सजवा. नंतर त्यांना पाळणामध्ये बसवा आणि त्यांना झुलवा. लहान बाळाप्रमाणे बाळकृष्णाची सेवा करा. आता तुपाचा दिवा लावून भगवंताची आरती करा. लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करा आणि क्षमा प्रार्थना करा. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी या चुका चुकूनही करू नका. शक्यतो स्त्रियांनी काही नियमांचे पालन करायला पाहिजे.
जन्माष्टमीला तुळशीची पूजा केल्यास लक्षात ठेवा, संध्याकाळी तुळशीच्या रोपाला अजिबात स्पर्श करू नका. देवी लक्ष्मी स्वतः तुळशीमध्ये वास करते आणि संध्याकाळी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते. जन्माष्टमीला तुळशीची पूजा करताना महिलांनी केस कधीही मोकळे ठेवू नये. तुळशी पूजेच्या वेळी केस बांधून ठेवा. श्रीकृष्णाला तुळशीची पाने अर्पण करायची असतील तर ती ओरबडून तोडू नयेत. सर्वप्रथम तुळशीला नमस्कार करावा. यानंतर त्याची पाने हलक्या हाताने तोडून घ्या. तुळशीची पूजा केल्यानंतर किंवा तुळशीला जल अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा करण्यास विसरू नका. तुळशी पूजेनंतर तिची किमान तीन वेळा प्रदक्षिणा करा. काही लोक तुळशीची चुनरी झाकल्यानंतर बदलत नाहीत, तर इतर देवतांप्रमाणे तुळशीची वस्त्रेही बदलली पाहिजेत. तुळशीला नवीन चुनरी अर्पण करण्यासाठी जन्माष्टमी हा खूप शुभ दिवस असू शकतो. तुळशीचे पान एक दिवस आधी तोडून ठेवा. जन्माष्टमीला तुळशीची पाने तोडू नका. पाण्यात गंगाजळ मिसळून बाळकृष्णाला स्नान घालावे. या पाण्यात तुळशीची मंजरी मिसळा, ते आणखी चांगले होईल. देवपूजेत तुळशीचे पान ठेवावे. एक पान कान्हाच्या कपाळावर ठेवावे. प्रत्येक नैवेद्यात एक पान ठेवावे. तुळशीच्या पानाशिवाय अर्पण केलेला भोग किंवा नैवेद्य देव स्वीकारत नाही. कधीही कोणाचेही मन दुखवू नये. मात्र जन्माष्टमीच्या दिवशी लक्षात ठेवा, कोणाला त्रास होईल असे काहीही करू नका. याची विशेष काळजी घ्या. गरीब मुलांना अन्न वस्त्र दान करा, त्यांचा अनादर करू नका. जन्माष्टमीला तुळशीला लाल कापड अर्पण करून तुपाचा दिवा दाखवावा. ही गोष्ट कधीही विसरता कामा नये. जन्माष्टमीला श्रीकृष्णाची पूजा महालक्ष्मी तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण आहे. जन्माष्टमीच्या पूजेत लोणी खडीसाखराचा नैवेद्य अवश्य ठेवावा. असे म्हटले जाते, बाळकृष्णाने लोणी आणि खडीसाखर यांच्या जन्मापूर्वीच गोपिकांना स्वप्नात मागितले होते. त्यामुळे कृष्णाच्या जन्माची बातमी ऐकून गोपिका लोणी घेऊन नंदघरी आल्या. त्यामुळे श्रीकृष्णाच्या पूजेत लोणी ठेवायला विसरू नका. जन्माष्टमीच्या पूजेत पंचामृत ठेवावे. पंचामृतात गंगाजल, गाईचे दूध, तूप, दही, मध मिसळून देवाचा अभिषेक करावा. तो प्रसाद म्हणूनही घ्यावा. असे म्हटले जाते की याने शरीर निरोगी राहते आणि पापांचा नाश होतो. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये निवासस्थान मिळते असे म्हटले जाते. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच व्हिडिओ बघायला विसरू नका.